Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील भाजीपाला मार्केटमध्ये मध्यरात्री आग लागल्याने भाजीपाला दुकानासह स्टेशनरीची दुकाने जळून खाक झाली. यामध्ये दुकान मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून आगीचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. आग लागल्यानंतर परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र आगीने रौद्र रूप धारण केले होते. शेवटी नागरिकांनी पाणी टाकून आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. उद्धव ठाकरे यांचे दोन खंदे शिलेदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत गेले आहेत, तर दोघेही माजी नगरसेवक आहेत. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील हे दोन्ही माजी नगरसेवक शिंदे गटात गेल्याने पश्चिम उपनगरातील शिंदे गटाची ताकद वाढली आहे. तर गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटात होणारी गळती अजूनही थांबताना दिसत नाहीये. येणाऱ्या काळातही ही गळती सुरूच राहणार असल्याचे संकेत सूत्रांनी दिले आहेत. उद्धव ठाकरे गटाचे माजी नगरसेवक राजू पेडणेकर, संजय पवार यांनी आज मुक्तानगरी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलाय. या दोन्ही नगरसेवकांसोबत त्यांच्या शेकडो समर्थकांनीही शिवसेनेत प्रवेश केला. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव एस टी आगाराचे प्रमुख गोविंद जेवंजाळ आणि आणखी तीन कर्मचाऱ्यांच्या विरोधात एस टी बस महिला वाहकांच्या विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असताना बदली किंवा त्यांच्या विरुद्ध एस टी प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नसल्याने त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी मागील चार दिवसांपासून शेगाव बस स्थानकासमोर एस टी कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. विभाग नियंत्रक या आरोपींच्या बचावासाठी प्रयत्न करीत असल्याचा आरोप करीत जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा विदर्भ एस टी कामगार संघटनेचे विदर्भ संघटक प्रमोद पोहरे यांनी दिला आहे. मुंबईतील नागपाडा येथे मोठी दुर्घटना घडली आहे. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी आत उतरलेल्या पाच मजुरांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. पाण्याची टाकी साफ करण्यासाठी मजूर टाकीमध्ये उतरले होते, मात्र जीव गुदमरल्यानं त्यांना अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यानंतर त्यांना तातडीने अग्निशमन दलाच्या मदतीने मुंबईतील जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलंय. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.
दुबई येथे खेळवल्या गेलेल्या I C C world championship cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कर्णधार रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखालील भारतीय क्रिकेट संघाने न्यूझीलंड संघाचा चार गडी राखून पराभव केलाय. या विजयानंतर संपूर्ण देशभरात जल्लोष साजरा केला जात आहे. भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भिवंडी शहरातील तरुणाई रात्री एकवटली आणि त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करीत ढोल ताशांचा गजर करत भारतीय ध्वज फडकवीत एकच जल्लोष साजरा केला आहे. यावेळी शेकडोंच्या संख्येने तरुण रस्त्यावर उतरले होते. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आज परभणी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. परभणी जिल्हा परिषदेच्या समोर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरात संपन्न झालेल्या या दिमाखदार लोकार्पण सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, मंत्री अतुल सावे, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, माजी महापौर प्रताप देशमुख हे आदी उपस्थित होते. रत्नागिरी एस टी आगारातून नवीन एस टी तसेच लोकार्पण कार्यक्रम राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून लांजा, राजापूर, देवरुख, रत्नागिरी या डेपोंना प्रत्येकी दहा बसेस मंजूर झाल्या आहेत. तर त्यापैकी लांजा दोन, जयपूर पाच, रत्नागिरी दहा अशा सतरा बसेस प्राप्त झाल्या असून त्याचा लोकार्पण सोहळा रत्नागिरीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी मंत्री उदय सामंत यांनी स्वतः या बसमध्ये प्रवेश केला व प्रवाशांच्या अडचणी जाणून घेतल्यात आणि संपूर्ण बसचा आढावा घेतला. नरेंद्र पावटेकर हे कसबा विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आहेत. त्यांनी मागील तीन महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी पक्षाच्या कुठल्याच आंदोलनात व कार्यक्रमात सहभाग घेतलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये आज त्यांनी पुणे मेट्रोच्या विरोधामध्ये आंदोलन केले आणि आंदोलन केल्यानंतर पोलिसांशी हुज्जत घालणे, त्याचबरोबर एकूणच पुणेकरांची अडवणूक करणे या गोष्टी केल्यात. निश्चितच या सर्व गोष्टी निषेधार्ह आहेत. आजचे त्यांचे आंदोलन हेही वैयक्तिक असून त्यांचा पक्षाशी काही संबंध नाही आणि एकूणच पुणेकरांची अडवणूक करणे आणि पोलीस अधिकाऱ्यांबरोबरच हुज्जत घालणे या सर्व प्रकारांबाबत पक्षाचा काहीही संबंध नाही. यांच्या या सर्व गोष्टी विचारात घेता त्यांची पक्षातून हकलपट्टी करण्यात येत आहे.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज सांगोलीमध्ये मूक मोर्चा काढण्यात आला होता. संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने पक्ष आणि नेते विरहित हा मोर्चा काढला. काल रविवारी हा सांगोली बाजाराचा दिवस असूनही संपूर्ण सांगोली शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. महात्मा फुले चौक येथून खिशावर काळ्या फिती लावून हा मूक मोर्चा तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन संपला. या बंदमुळे सांगोलीमधील प्रसिद्ध जनावरांचा बाजारही बंद ठेवण्यात आला होता. सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या आणि मृत्यूनंतर झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ आज बुलढाणा शहर सर्वपक्षीय कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी वाल्मिक कराड यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज बुलढाणा शहर कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. या बंदाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.